महाबोधी बुद्ध विहार मुक्ततेसाठी बौद्ध उपासकांचे नेर शहरात आंदोलन. महाबोधी बुद्ध विहाराच्या मुक्ततेसाठी बौद्ध उपासक व उपासिका तसेच भंतेजींनी नेर शहरात मोठ्या संख्येने एकत्र येत जोरदार निषेध आंदोलन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी शहरातील शेकडो महिला व पुरुष उपासक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. हे आंदोलन समता सैनिक दल, दीक्षाभूमी नागपूर नेर तालुका कमिटीच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले. रॅलीच्या माध्यमातून विहाराच्या मुक्ततेची मागणी करण्यात आली. भंतेजींच्या नेतृत्वाखाली आणि महिलांच्या सक्रिय सहभागाने हे आंदोलन अधिक प्रभावी झाले. रॅलीदरम्यान महाबोधी बुद्ध विहार मुक्त करा, न्याय देण्यास विलंब का, अशा घोषणा देण्यात आल्या. आंदोलनकर्त्यांनी तहसील कार्यालयावर धडक मारत आपल्या मागण्यांचे निवेदन तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी यांना सोपवले. निवेदनात महाबोधी बुद्ध विहार तातडीने मुक्त करावे, अन्यथा अधिक तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देण्यात आला. या आंदोलनात समता सैनिक दलाच्या पदाधिकाऱ्यांसह नागपूर दीक्षाभूमी नेर कमिटीच्या महिला कार्यकर्त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. बौद्ध उपासक व उपासिकांचा मोठा उत्साह आणि समर्पण दिसून आले. महाबोधी बुद्ध विहार मुक्त करण्यासाठी प्रशासनाने त्वरित पावले उचलावीत, अन्यथा पुढील आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असे भंतेजींनी स्पष्ट केले. आंदोलनानंतर उपस्थित उपासकांनी संघटनाच्या एकतेचे प्रतीक म्हणून सामूहिक बुद्ध वंदना केली आणि पुढील कृती आराखड्यावर चर्चा केली. नेर शहरातील हे आंदोलन बौद्ध समाजाच्या संघटित शक्तीचे प्रतीक ठरले असून यामुळे प्रशासनावरील दबाव वाढला आहे. आता प्रशासन यावर काय भूमिका घेतं, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी वसीम बेग, News 24 aapki awaz.